आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीवरून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी नाराजी दर्शवल्यानं त्यांना जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्यात आलं. त्यामुळे नाराज झालेल्या जाधव यांनी आज शिवसेना ठाकरे गटाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. जाधव हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
शिवसेनेमध्ये झालेल्या बंडानंतर जिल्ह्यातील दोन्ही खासदार, एक आमदार आणि एक अपक्ष आमदार तसंच नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह अनेक कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात गेल्यानं ठाकरे गटाला खिंडार पडलंय. दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्या भेटीवरून ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी नाराजी दर्शवल्यानं त्यांची तडकाफडकी जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी केली होती. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन जाधव यांनी आपली खदखद व्यक्त केली होती. अखेर आज त्यांनी ठाकरे गटाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदे गटासोबत गेलेल्या आमदार आणि खासदारांच्या घरावर जाधव यांनी मोर्चाही काढला होता. जाधव आता शिवसेना शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा असून ते मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे.